गौतम बुद्धाचा युद्ध नको.
आज या बोपोडी भागामध्ये मराठवाडा बौद्ध परिषदेच्या वतीने या ठिकाणी या भव्य दिव्य तथागत रूपांच्या शांतीचं रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. आज या ठिकाणी तथागताच्या रूपाचं प्रतिष्ठापना होत आहे. या ठिकाणी माजी या भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि त्याचबरोबर या मराठवाडा बौद्ध परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय इंद्रजित भालेराव सर, आज या ठिकाणी आज आपण या ठिकाणी शांतियात्रा काढलेली आहे, त्याचा मुख्य उद्देश काय आणि आपण या ठिकाणी गेली कित्येक वर्षापासून या ठिकाणी आपण सामाजिक कार्य करतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
गेल्या अनेक दिवसापासून आम्ही शांती यात्रा जी काढली, आज सकाळीच आमच्या सर्व महिला भगिनी पांढऱ्या शुभ्र पोशाखामध्ये रॅलीमध्ये सहभागी होऊन आम्हाला हे सांगायचं आहे, देशामध्ये जे आज जो आतंक मा माजलेला आहे आणि त्याला अनुसरून आम्हाला देशाला युद्ध नको बुद्ध हवा हा संदेश आम्हाला देशाला द्यायचा आहे आणि बोपोडीकरांना द्यायचा आहे. त्यामुळे या बोपोडीकरांच्या वतीनं या ठिकाणी या रॅलीच्या निमित्तानं मी सर्व बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
रमेश सूर्यवंशीजी, या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून या ठिकाणी मराठवाडा बौद्ध परिषदेची स्थापना झालेली आहे, बद्दल उपासक आणि उपासिकांना काय सांगाल?
गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या बुद्धविहारामध्ये आम्ही दररोज ध धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक असे विविध उपक्रम राबवत असतो आणि धार्मिक का कार्यक्रम आम्ही घेत असतो. परंतु आमच्याकडं स्वतःची जी बुद्धमूर्ती होती ती नव्हती आणि आम्ही स्वखर्चाने ही बुद्धमूर्ती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि मला सांगावंसं वाटतं की सर्व बुद्धविहारांमध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी एकत्रित येऊन आपल्या स्वखर्चाने ही बुद्धमूर्ती आणावी प्रत्येक विहारामध्ये आणि भगवान बुद्धांनी जो शांतीचा, समृद्धीचा, प्रगतीचा मार्ग आपल्या सर्वांना दाखवलेला आहे त्या मार्गावरती आपण सर्वांनी चालावं, हीच मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेल.
वसंतराव, या ठिकाणी मराठवाड्यातून आपण या ठिकाणी या पुणे शहरामध्ये आलात, तर त्याबद्दल आपण काय सांगाल आणि आतापर्यंतचे जे अध्यक्ष या ठिकाणी येऊन गेले त्यांच्याबद्दल थोडक्यात आपण काय सांगाल?
मी ब एक दोन तीन वर्षापूर्वी एक अर्ज केला होता थायलंडला, तरी आत्ता मूर्ती आम्हाला मिळाली, आम्ही समाधानी आहे. आणि सगळ्या लोकांनी मला इथं हार मंडळाच्या लोकांनी आणि हार समाजाच्या लोकांनी आम्हाला साथ दिली. आत्तापर्यंतचे अध्यक्ष ज्याच्या परीनं आपल्या आपल्या परीनं काम केले.
पुष्पदत्त कांबळे, या ठिकाणी आपण आज या ठिकाणी बुद्धरूपाची आपण प्रतिष्ठापना करताय, काय सांगाल बुद्ध प्रतिष्ठापना?
आमचं स्वप्न होतं की थायलंडवरून बुद्धमूर्ती आणायची. आयु वसंत कांबळे आमचे अध्यक्ष यांनी खूप चंगा बांधला होता की बाबा मूर्ती आणायची आणि आमच्या विहारामध्ये एवढी मूर्ती चाळीस वर्ष आलं पण आमच्या विहारामध्ये मूर्ती नव्हती. त्यामुळे आमच्या सर्व मंडळाच्या सभासदांनी आमच्या सर्वांच्या योगदानाने आमचं आता सर्वांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि भंते राजरतन आणि त्यांचा भिक्खू संघ यांच्या हस्ते आज ओपनिंग होत आहे.
सर, या ठिकाणी या धार्मिक क्षेत्रामध्ये आपण आपला फार योगदान आहे, तर त्याबद्दल आपण या ठिकाणी येणाऱ्या उपासक आणि उपासकांना काय सांगाल?
बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे.
आपल्याला युद्ध नको पण बुद्ध हवा अशी सर्वांची धारणा असते. या पवित्र विहारामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा इथं आपण प्रार्थना करत असतो. या प्रार्थनेमधून आपण जगाने सुखी राहावा असा संदेश करत देत असतो. आणि हा संदेश देताना की इथं सगळं वातावरण शुद्ध होतं, उत्तेजित होतं, असं या विहारामध्ये आपण भगवान बुद्धांना साक्षी ठेवून ती आपण मनाची ऊर्जितावस्था प्राप्त होण्यासाठी, मनाची शुद्धता करण्यासाठी आज आपण बुद्ध प्रतिष्ठापना करत आहोत. मला सर्व ह्या लोकांना हे सांगायचं की बुद्धची स्मृती डोळ्यासमोर ठेवून, त्यांचे तत्त्व डोळ्यासमोर ठेवून आपण आपण म्हणतो ना की आम्हाला बुद्ध हवा, तर बुद्ध कशासाठी हवा हे सर्व लोकांना समजून सांगण्याचं काम देखील या विहारातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
काशीनाथजी, आपण या ठिकाणी जवळजवळ आज पन्नास वर्ष होत आहेत, मराठवाडा सोडून या ठिकाणी या पुणेसारख्या शहरामध्ये आपण या ठिकाणी आलात आणि आज कसं वाटतं तुम्हाला आणि काय काय सांगाल येणाऱ्या पिढीला?
मराठवाडा बौद्ध परिषद एकोणचाळीस वर्षे झाले. आमची अपेक्षा जी होती बुद्धाची मूर्तीची स्थापना करायची, ते आज आमचं स्वप्न साकार झालेलं आहे. आम्ही मराठवाड्यामधून आलेले लोक सर्व एकत्रित होऊन मराठवाडा बौद्ध परिषद हे आम्ही स्थापन केलं. त्याच्यापासून या याच्यामध्ये काम करत जातो. आता वसंत कांबळ्याच्या अध्यक्षतेखाली खरं तर मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि नंदाताई महिला मंडळाच्या अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली आज मूर्तीची स्थापना होत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहिलो त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
ताई, या ठिकाणी आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण एक कार्य हाती घेतलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षानंतर ते आज आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. काय वाटतंय आपल्याला आणि येणाऱ्या महिला बंधू भगिनींना आपण काय सांगाल?
आजचा कार्यक्रम मराठवाडा बौद्ध परिषद महिला मंडळ पुरुष मंडळ यांच्या वतीने तथागत भगवान बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना या विहारात होत आहे. मनाला खूपच आनंद होत आहे. आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती की आपल्या विहारात एक कधी सुंदर बुद्धाचं रूप असावं आणि त्याप्रमाणे आज आमची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आपण देखील या कार्यक्रमात सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते.
ताई, या ठिकाणी आज या बुद्धरूपाची स्थापना होती त्याबद्दल काय सांगाल?
एक शांततेचं मार्ग आपल्या बोपोडीमध्ये आहे आणि अजून ह्या पुढं बी असणार आहे. आज बुद्धमूर्ती स्थापन करून आज आपण लोकांना दाखवून दिलं, आपल्याला युद्ध नको आहे, बुद्ध हवं आहे. एक पांढरी मूर्ती आज आपण शुभ्र मूर्ती ह्या ठिकाणी प्रस्ताव झालेला आहे, म्हणून पांढरं हे आपलं प्रतीक आहे. म्हणून सर्वांचं मन स्वच्छ आणि निर्मळ पाण्यासारखं असावं हे मूर्तीच्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना संदेश दिलेला आहे. हे अनेक विहार सगळे एकत्र मिळून आज मिरवणूक मिरवणुकीमध्ये सहभाग झालेले आहे. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देते, आभार मानते. धन्यवाद.
मराठवाडा बौद्ध परिषदेचा आज पन्नासावा वर्धापन दिन असल्यामुळे आज इथे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. तर मराठा बौद्ध परिषद हे आगळं वेगळं विहार असून प्रत्येक कार्यक्रमाला सगळ्यांना सहभागी करून घेतात, सगळ्यांना आमंत्रण देतात आणि सगळ्यांचा सत्कार करतात. अशा ह्या विहारामध्ये आज गौतम बुद्धाची स्थापना झाली आणि सगळ्यांना बोलवून हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तरी ह्या माझ्या वतीने मराठवाडा महिला मंडळाच्या सगळ्या महिलांना व सगळ्या पुरुषांना आणि सर्व मानवांना माझा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मराठवाडा मिलिंद संघामध्ये असंच थायलंडवरून बुद्धमूर्ती आलेली होती आणि आ आज ही दुसरी मूर्ती थायलंडहून आलेली आहे. तर मराठवाडा हे सर्व जाती धर्मांना सगळ्यांना घेऊन चालणारा हा समाज आहे आणि हे करत असताना मी सग सर्वांना आज बौद्ध ह्या बुद्ध प्रतिष्ठापनेच्या वतीनं शुभेच्छा देते. आणि
काय शुभेच्छा द्याल? या ठिकाणी बुद्धरूपाची आज प्रतिष्ठापना होते.
मराठवाडा बौद्ध परिषद सहकार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की स्वतःच्या स्वखर्चानं या ठिकाणी मूर्ती आणलेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोलले, शिका, संघटित संघर्ष करा. खऱ्या अर्थानं आपल्या कमाईतला दहावा हिस्सा हा प्रत्येक धर्मामध्ये दिलेला असतो. आणि मराठवाडा बौद्ध परिषद हे आगळेवेगळे समाज मंडळ आहे. सर्व प्रकारच्या धार्मिक सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन या ठिकाणी या मंडळाचं मनापासून आभार मानतो.
बुद्धभूषण समाज मंडळाचे अध्यक्ष शशिकांत भालेराव आपल्या समोर आहेत, काय शुभेच्छा द्याल?
मराठवाडा बौद्ध परिषद यांनी जो बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना केली, शुभ्र असं त्यांच्याकडे बुद्ध हे आलेलं आहे थायलंडवरून. मी माझ्या बुद्धभूषण मंडळ, बुद्धभूषण विहार, त्याचबरोबर महिला मंडळ ह्यांच्या अनुषंगानं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
भंतेजी, आज आपण या ठिकाणी ही बुद्ध प्रतिष्ठेची स्थापना केली आहे, उपासकांनी उपासिकांना आपण काय मार्गदर्शन कराल आणि काय सांगाल?
आज मराठवाडा बौद्ध परिषद यांच्यामार्फत बोपोडी विभागात झालेली आहे. जेव्हा आपण बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करतो तेव्हा एक गोष्ट विशेष करून आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जगातील या विश्वातील जो मनुष्य आहे तो बुद्ध अवस्थेपर्यंत जाऊ शकतो, या धम्माचं हे मार्गदर्शन आहे. त्याला त्या अवस्थ सगळ्यामध्ये नैसर्गिकरित्या प्राकृतिकरित्या जे तथागत गर्भ किंवा बुद्ध बीज हे सर्वच मनुष्यामध्ये आहे आणि त्यांनी जर प्रयास केला तर ज्याप्रमाणे सिद्धार्थ गौतम आणि त्यांच्या अगोदरही सत्तावीस बुद्ध होऊन गेले, अशा अनेक बुद्ध आहेत की आपण सुद्धा नुसतं बौद्धच नव्हे तर बुद्ध अवस्थेपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि तो जाण्याचा जो मार्ग आहे तो प्रज्ञा आणि करुणा या दोन्हीचा समन्वय आपल्यामध्ये जर विकास केला तर आपण त्या उच्चस्तरीय अवस्था, जे परमार्थ अवस्था म्हणतात, जे निर्वाणिक अवस्था म्हणतात, ज्याला निब्बाणसुद्धा पालीमध्ये म्हटलेलं आहे, अशा उच्चस्तरीय अवस्थेपर्यंत जाण्यासाठीच हा मार्ग आहे. त्याला दुःखमुक्तीची अवस्था सुद्धा म्हणता येतं, त्याला क्लेशमुक्ती, गेयावरण आणि क्लेशावरण या दोन्ही आवरणातून जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हा बुद्ध अवस्थेपर्यंत आपण सर्वच मनुष्य पोचू शकता, अशी व्यापकता या बुद्ध धम्मामध्ये आहे.
भंतेजी, या ठिकाणी आज या बुद्ध रूप रूपाचं प्रतिष्ठापना झालेली आहे, आपण त्याबद्दल उपासकांना काय सांगाल?
पहिल्यांदा मी सर्वांना मंगलमैत्री आशीर्वाद देत आहोत.
की ही भगवंताचं रूप जे आहे हे थायलंडमधील जे उपासक आहेत ते दान देतात, पण ही मूर्ती तयार होत असताना, रूप तयार होत असताना सतत सुत्तपठण असतं आणि ते सुत्तपठण करूनच ही बुद्धांची मूर्ती स्थापन झालेली असतात. याच्यात बल असतं, आपणाला माहीत नाही की या ह्याच्यातून आभा तरंग निघत निघत असतात, उत्पन्न होत असतात. आज आपल्यासारखे लोक बुद्धांचं रूप दान करतात, आपण फक्त मागायचं काम करतो. दान द्यायचं सांगितलंय बा बाबासाहेबांनी आपणाला दान द्यायला सांगितलंय, पण दान आपण करतच नाही. दानाशिवाय पर्याय नाही. पण या आता विहारात जर मूर्ती रूप जे स्थापन झालेलं आहे, सर्वांनी सकाळी येणं गरजेचं आहे. पहिलं अर्धा तास, शक्यतो दहा मिनटं तरी ध्यानाला बसणं गरजेचं आहे. ध्यानाशिवाय तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार नाही. ही भगवान बुद्धांचीच शिकवण आहे. भगवान बुद्ध जेव्हा ध्यान बसले तेव्हाच त्यांना ज्ञान प्राप्त झालं. तर तुम्हा सर्वांना जर काय करायचं असेल, आपलं जीवन जर सुखी करायचं असेल, पहिलं ध्यान करणं आहे. पाच शील आहेत, त्या पाच शिलाचं पालन करायचं आहे आणि मंगलमैत्री द्यायची आहे.
बरेच दिवस झाले माननीय अध्यक्ष यांनी अहोरात्र प्रयत्न करून या गोष्टीला आज पूर्णविराम दिलेला आहे. कारण आज शांततामय पद्धतीने रेल्वे गेटपासून ते पूर्ण गावामधून या ठिकाणी शांती यात्रा काढण्यात आली. महात्मा गौतम बुद्धाची जयघोषामध्ये, गौतम बुद्धाच्या जयघोषामध्ये सर्व महिला भगिनी, बोपोडीतील सर्व संघटनाचे कार्यकर्ते, विविध धार्मिक असेल, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधले सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहून आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. म्हणून पुन्हा एकदा मी मराठवाडा बौद्ध परिषदेच्या वतीने जे जे लोक या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, जय महाराज.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा त्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातून सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्ष्यातले पापाच्या खाईत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका, महिमा धम्माचा धम्माचा गाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.